मोठे मोठे आंबे आहेत आणि हे मल्लिका या प्रकारचे आंबे आहेत. पाऊस पडतोय कोकणामध्ये, तर तुमच्याकडे कोकणात, खेडेगावात, शहरात कुठे कुठे पाऊस पडतोय तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे सुद्धा जर पडत असेल तर नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आंबे बघू शकता कसे आलेत मोठे मोठे पावसात, भरपूर आहेत. तर तुमच्याकडे सुद्धा आंबे झालेत का आम्हाला कळवा. पाऊस भरपूर पडतोय कोकणात आणि मुंबईत भरपूर ठिकाणी बऱ्याच प्रकारे पाऊस पडतोय. आता मे महिना आहे आणि या मे महिन्याच्या सीझनमध्ये आपण पहिल्यांदाच बघितला आहे. तर मी तर पहिल्यांदाच बघितला एवढं मे महिन्यात हा मे महिन्यातील पहिल्यांदाच पाहिलेला हा पाऊस आहे. तर नमस्कार. जे जे मंडळी चॅनल नवीन असतील त्या सर्वांनी प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर कसे आहात? नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? इथे बघू शकता कशा प्रकारे आंबे लागलेले आहेत. हे बघा,
ते पडले तर खराब होऊन जाते.
हे बघा,
संपवायची ती आधी.
आंबेच आंबे
इकडची नाही, इकडची राहिली तर राहू दे, उघड्यावर आहे.
बघताय ना, अशा प्रकारे आंबे लागलेले आहेत. हे बघा, हे बघा. आणि फळ बघू शकता एकदम खतरनाक वाला मोठं वाला.